नमस्कार सर्वांना. तर आज आमच्या मैदानात मॅच आहे, त्यामुळे परी दिदी आली मॅच बघून. दादा, आयुष, परीचे पप्पा सर्व आज मॅचमध्ये दंग आहे. सर्व गेलेत मॅच बघायला. आता आम्ही दोघी जणीच घरी आहे. ही पहा, परी दिदी आली आहे मॅच बघून.
आणि सोबत आणले पण काहीतरी.
कसली मॅच होती परी?
कबड्डी.
कबड्डी तुला येते खेळायला? मग तू गेलेलीस ती खेळायला गेलीस ना?
बघायला गेलेली.
बघायला गेलीस.
हे बघ मी काय आणलंय.
तर ही बघा, परदिदीने मॅच बघायला गेलेली नाही. बघा, पप्पाला काय खप लावून आलेली आहे.
पप्पा, पप्पा नाही, बाबा पण.
बाबा, हा, बाबा पण, दोघांना.
बाबा ना.
हा, हे काय आहे?
पप्पा आणि
हे शॉर्पनर आहे.
इरेजर.
हा.
आणि हे क्लिप, ह्याला ह्याच्याने आपण असं खेळू पण शकतो, दोन क्लिप. आणि ह्या ग्लासात बघ.
हे काय? हे बघा, हिने काय करते.
अरे बाबा.
हे काय ते हे आहेत ना ग?
हा, ते पाण्यात टाकले माहिती ते होतात तो बॉल सेट.
हे बघा, परीला काय काम नाही. हे बघा, पैशाला खप करून आले.
अगं असंच ग खेळायला.
हा, खेळायला.
नाही नुसते.
हा.
हा.
अजून काय काय? तू मॅच खेळत होती मग तिथे?
नाही.
मग?
बघत होती आणि पप्पांनी कॅडबरी पण दिली.
कुठे आहे मग?
हम्म? मैदानात.
खाल्लीस? मम्मीला नाही आणली ना ज कट्टी.
दादाला पण दिली.
वरती बघू तोंड तुझं. मम्मीला नाही आणली ना कॅडबरी?
अगं, दादाला पण दिली, दादानी नाही खाल्ली.
म्हणून तुला दिली काय? तर चला.
दोन कॅडबऱ्या घेतलेल्या.
हा.
एक मला दिली पप्पाने फोडून, मी खाल्ली. दादाला दिली, दादा मॅच बघत होता म्हणून दादाने नाही खाल्ली होती.
ओके, तर चला कपडे सुकत घालूया आणि आपली जेवणाची तयारी करूया. येतील आता सर्वजण, मॅच खेळून दमून येतील सर्वजण. त्यासाठी आपण आज करूया अंड्याचा सार आणि भात.
ए मम्मी, अंड्याचं सार नको गं.
का?
हा.
का?
अंड्याची भुर्जी.
अंड्याची भुर्जी खाते. <laughs> तर चला, नाही, अंड्याचा सार करणार आणि भात. आणि सकाळी डोसे झाले आहेत, नाश्ता झालेला आहे, आता अंड्याचा सार आणि भात करायचा आहे. चला, हे पहा, भात लावलेला आहे गॅसवर. आणि हे बघा, परीला मी सकाळीच बोललेली की नाश्ता करून घे परी, खा काहीतरी. नाही, आणि आता नाश्ता चाललेला आहे परीचा. हे बघा, डोसे आणि चहा. परी, चहा नसते पियाची.
ए मम्मी, चटणी दे.
हा, चटणी घे, थांब देते चटणी. तर चला, परी दीदीला चटणी देऊया. हे घे. ही बघा, चटणी केलेली आहे डोशाबरोबर. तर परी दीदीला चटणी देऊया.
ए, इंडियाची प्लेट.
हा, इंडियाची प्लेट. Very good. <laughs> बस, तिकडे आहे, तिकडे आहे मॅडम.
मला मला तिखट आवडतं.
काय? Very good. चला, परी दीदीला खाऊन द्या, आपण आपलं काम करूया. काय?
पाणी.
तिखट खाते ना बाबू, तुला तिखट आवडतं ना? हा मग.
कपडे सुकत घालून झालेले आहेत. हे बघा, आतल्या रूमची लाईट गेली. ही लाईट आमची मुलुंडची आहे, बाहेरच्या रूमची, मधल्या रूमची. आणि आतल्या रूमची लाईट आहे ती भांडूपची आहे. ती मुलुंडची आहे आणि ही भांडूपची आहे. ही लाईट आहे. झालं का परदिदी नाश्ता तुझा? झालेला आहे. परदिदी उचलते आहे. तर चला, भात झालेला आहे. आता करूया आपण अंड्यासार. कढई थोडी तापत, कढई तापलेली आहे, त्यामुळे टाकते तेल. आता आता टाकूया कांदा आणि कढीपत्ता. आता टाकूया लसूण. कांदा आणि लसूण आपली चांगली भाजलेली आहे. टाकते त्यामध्ये टोमॅटो. तर ह्यामध्ये टाकते, आता ह्यामध्ये टाकते मी हळद, थोडं तिखट, घरगुती आपला तिखट मसाला आणि गरम मसाला. गरम मसाला. तर ह्यामध्ये टाकते मी आपलं घरगुती वाटप. एक कांदा, खोबरं, लसूण आणि आल्याचं वाटप आहे. त्यामध्ये टाकते मी थोडं पाणी. त्याला चांगला कड येऊन देते. तर हे बघा, आपल्या साराला आता कड आलेला आहे मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये मी अंडी टाकते एक एक फोडून. हे पहा. छे. हे बघा, आम्ही पाच माणसं आणि सहा अंडी, सहा अंड्यांचा सार. आणि हे अंड आयुषला उकडून पाहिजे, त्यामुळे असंच टाकते मी. तर आता आपण वाफेवर जरा ठेवूया आणि आतल्यात शिजतील. 5 मिनिटांनी बघूया. तर हे पहा, रेडी आहे आपला अंड्याचा सार. त्यामुळे टाकते मी कोथिंबीर.
हे पाहू शकता, हे बघा, या आयुषला फोडलेलं अंड टाकलेलं असंच. मीठ टाकाय विसरली, मीठ टाकायचं आहे. आणि थोडंसं मीठ. तर चला, रेडी आहे आपला अंड्याचा सार. आता आयुष राजे आलेले आहेत आमचे जेवायला. तर चला, आता यांच्यासाठी डोसा बनवूया. तर चला, आयुषसाठी डोसा काढूया पटकरून. आयुषला भूक लागलेली आहे, त्याला परत जायचं आहे मॅच खेळायला. 5 मिनिटं थांब आयुष फक्त. तर चला, अशा प्रकारे आयुष पण डोसा खातोय. का आयुष, कसा डोसा? तर चला, बाय सर्वांना. आयुष पण जातोय आता मॅचसाठी जेवण वगैरे. खाली मॅच चालू आहे मैदानामध्ये तिकडे. कसली आयुष मॅच आहे? कबड्डी ना? कबड्डीची मॅच आहे. तर चला, बाय सर्वांनी, या जेवायला.